हरितालिका उत्तर पूजा कशी करावी, अशीच करा उत्तर पूजा, याच पद्धतीने करा विसर्जन, तरच व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. नमस्कार मैत्रिणींनो, हरितालिका व्रत विसर्जन कधी करावे, त्यासोबतच पूजेची पूजा केली असेल तुम्ही तर बऱ्याच जणींना असा देखील प्रश्न पडलेला आहे की या हरितालिकेची पूजेची उत्तर पूजा कशी करायची, कधी करायची, त्यासोबतच पूजेमध्ये वापरलेल्या सर्व साहित्यांचे काय करावे, योग्य पद्धतीने या पूजेचे विसर्जन कसे करावे, जेणेकरून आपण केलेल्या व्रताचे पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. अशी हरितालिकेच्या पूजेची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावर्षी मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025ला या दिवशी हरितालिकेची व्रत केले जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा केली जाते. त्यामुळे त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते, तर गणपती बसवण्यापूर्वी आपल्याला हरितालिकेची उत्तरपूजा करायची असते. स्नान करून झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या ठिकाणी सर्वात आधी दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. त्यानंतर सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. वाळूचा महादेव सोडून आपण सर्व पूजेवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. सखी पार्वती, गणपती बाप्पा, नंदी या सर्व देवी देवतांवर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि महादेवांना भस्म लावायचा आहे आणि एखादं बेलपत्र असेल तर तुम्ही ते देखील अर्पण करू शकता. अक्षदा व्हायच्या आहेत, धूप दीपाने ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी काही पण दहीभात काही पण चालेल, साखरभात, तर काही जण कानवल्याचा नैवेद्य दाखवतात, तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. हरितालिकेचा उपवास पण या दिवशी सोडला जातो, तर त्यातीलच आपण थोडासा प्रसाद खाऊन आपल्याला हा उपवास सोडू शकता आणि नंतर आपल्याला हरितालिकेची आरती करायची आहे. या ठिकाणी तुम्ही आधी गणपतीची आरती करा आणि नंतर हरितालिकेची आरती म्हणू शकता. शेवटी धूप दीप ओवाळून मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडून या पूजेमध्ये काही कळत न कळत चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपण ज्या पाठावर पूजा मांडली आहे तो पाठ आपल्याला थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा उचलायची आहे. तर सर्वात आधी आपण या पूजेमध्ये जी काही फुले, बेलपत्र, पानपत्री जी काही घेतली आहेत ती सर्व आधी एकत्र करून घ्यायची आहे, कारण हे सर्व विसर्जन करताना ना आपण पर्यावरणाची पण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे या पत्री फुले तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये, बागेमध्ये, रानामध्ये, शेतामध्ये एखाद्या छोट्याशा खड्ड्यात खणून त्यामध्ये तुम्ही या पत्री टाकू शकता, त्यांचं खत तयार होतं. किंवा तुम्ही घरामध्ये झाडांची कुंडी असेल तर तुम्ही त्यामध्ये पण टाकलं तरीही चालेल, त्याचं खत तयार होतं.
किंवा एखाद्या मोठ्या झाडांच्या बुंध्याशी पण तुम्ही टाकू शकता. फक्त आपल्याला हे साहित्य रस्त्यावर किंवा इतर कुठेही कचऱ्यामध्ये न टाकता योग्य पद्धतीने त्यांचे विसर्जन करायचं आहे. त्यानंतर पार्वती मातेसाठी ठेवलेले सौभाग्याचं वाहन वापरणं योग्य असेल तर ते तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा ती पुडी तशीच ठेवून तुम्ही पुढच्या पूजेसाठी पण ती वापरू शकता. पूजेमध्ये तुम्ही जी काही फळे ठेवली असतील तर तुम्ही जी काही प्रसादरूपी घरीच खाऊ शकता. या पूजेमध्ये जर तुम्ही सखी पार्वतीची मूर्ती ठेवली असेल तर ती चांगली असेल तर ती तशीच ठेवून तुम्ही पुढच्या वर्षी तीच मूर्ती वापरू शकता. किंवा मूर्ती खंडित झाली असेल तर कुठं फुटली असेल, तडा गेला असेल तर ती पण तुम्ही विसर्जन करू शकता. विड्यावरचे साहित्य ठेवले आहे ते खारीक, खोबरं, हळकून, बदाम, सुपारी, नाणं हे आपण पुढच्या पूजेसाठी देखील वापरू शकतो किंवा गणपतीच्या पूजेमध्ये आपण याचा वापर करू शकतो. तसेच गणपतीची तुम्ही मूर्ती घेतली असेल तर ती देवघरांमध्ये ठेवून द्या किंवा अशी सुपारी घेतली असेल तर ती पण आपण पुन्हा गणपतीच्या पूजेसाठी वापरू शकता. आपण सुरुवातीला जो दिवा लावला होता तर तो फुंकर मारून विझवू नये, तर तो आपोआप शांत झाल्यावर तुम्ही तो घासून पुसून स्वच्छ ठेवू शकता आणि जागच्या जाग्यावरती नेऊन ठेवू शकता. त्यानंतर आपण जो वाळूचा महादेव बनवला होता तर ती वाळू आपण आपल्याला इतर कुठेही कचऱ्यामध्ये किंवा रस्त्यावरती न टाकता आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे, जेणेकरून त्यावरती कोणाचाही पाय पडणार नाही. अशाच ठिकाणी आपल्याला ही वाळू टाकायची आहे. पूजेमध्ये जे काही तांदूळ आपण अक्षता म्हणून वापरले आहेत तर ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक वस्तूचे योग्य पद्धतीने जर विसर्जन केलं तर आपल्याला संपूर्ण पूजेचे पुण्यफळ प्राप्त होईल आणि आपल्या व्रत देखील पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेची पूजेची योग्य पद्धत, उत्तर पूजा कशी करायची त्याबद्दल माहिती दिली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.